हॅलो, आता स्प्रिंग या सीझनला सुरुवात झालेली आहे. अमेरिकेमध्ये प्रत्येक सीझन सुरू होताना चार ते पाच दिवस शाळांना सुट्टी दिली जाते. सुट्टी म्हणजे वेकेशन हे इथलं गणित आहे. इथे रोड ट्रिपला जाण्याचं खूप कल्चर आहे. याचाच मागे एक व्हिडिओ केला होता मी, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा की Road trip म्हणजे काय आणि कशा असतात इथे. त्याची लिंक मी खाली देते, नक्की बघा. इथे जेव्हाही लोक फिरायला जातात तेव्हा हॉटेल आणि Airbnb असे दोन ऑप्शन त्यांच्याकडे असतात आणि त्यामध्ये इथे हॉटेलपेक्षा Airbnbला खूप प्रेफरन्स दिला जातो. का बरं अमेरिकेतील लोकांना Airbnbमध्ये राहायला आवडतं? चला बघूयात. हॉटेलमध्ये तुम्ही जेव्हा राहायला जाता तेव्हा तुम्हाला तिथे काय काय मिळतं, कोणत्या कोणत्या सुविधा मिळतात. तर हॉटेलचे रेट बघा, हे साधारण असे असतात. चेक इन टाईम दुपारी तीन वाजता असतो, चेकआउट टाईम सकाळी अकरा वाजता असतो. बहुतेक सगळ्याच हॉटेलमध्ये कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट मिळतो. हा ब्रेकफास्ट असतो तो अमेरिकन स्टाईलने असतो. त्याच्यामध्ये सिरियल्स, वॅफल्स, कुकीज, मफिन्स, ब्रेडबरोबर बटर, जॅम, चीज किंवा स्क्रम्बल्ड एग, बॉइल्ड एग असे वेगवेगळे ज्यूस असतात. आणि त्याचबरोबर कॉफी, टी किंवा हॉट मिल्कची पण सोय असते आणि फ्रेश फ्रूट्स असतात. असा काहीसा यांचा ब्रेकफास्ट मेनू असतो. Common gym, common swimming pool आणि लॉन्ड्रीची सोय असते. इथल्या रूम कशा असतात तर रूम तुमच्या बेडच्या रिक्वायरमेंटप्रमाणे असतात. त्यामध्ये बेसिक गोष्टीबरोबर एक लव्ह सीट असते, स्टडी टेबल असतो, टी व्ही असतो, मिनी रेफ्रिजरेटर असतो आणि मिनी मायक्रोवेव्हसुद्धा असतो. रूममध्ये एक आयर्न असते आणि आयर्न आयर्निंग करायचा बोर्ड जो असतो तोही तिथे असतो. बाथरूममध्ये कॉमन सगळ्या गोष्टी असतात, त्याबरोबर शॅम्पू, कंडिशनरचे पाऊच वगैरे पण ठेवलेले असतात, हेअर ड्रायरसुद्धा असतो. तर असं काहीसं हॉटेल असतं. अमेरिकेत मुळात इथे लोकांची घरं खूप मोठी मोठी असतात, त्यांना त्या मोठ्या घरात राहण्याची सवय असते. हॉटेलच्या या छोट्याशा रूममध्ये राहण्यापेक्षा आपल्यासारख्याच घरामध्ये राहायला त्यांना नक्कीच आवडतं. Air B and बीची कॉन्सेप्ट दोन हजार सातमध्ये आली आणि तेव्हापासून या कॉन्सेप्टला लोकांची पसंती खूप मिळाली. Air B and B म्हणजे काय, तर एअर म्हणजे मोकळी हवा आणि ब्रेड आणि ब्रेकफास्ट. हॉटेलमध्येही या गोष्टी मिळतातच, पण आपण राहतो तसंच्या तसं घर राहण्यासाठी मिळाले तर घरात मोकळेपणा, आपलेपणा आणि ब्रेड आणि बटर म्हणजे पोटापाण्याची आपली सोय होतीये, हे किती उत्तम. याच संकल्पनेवर बरेच जणांनी Airbnbमध्ये आपली घरं, आपल्या प्रॉपर्टीज रजिस्टर केल्या. उबर कार ही सगळ्यांनाच माहिती आहे, याचाही काहीसा असाच कॉन्सेप्ट आहे.
मालक वेगवेगळे असतात, त्यांना मेंटेनही तेच करतात, पण एक प्लॅटफॉर्म मिळाला ज्यामुळे त्या प्रॉपर्टीपासून इन्कम सुरू झाले आणि लोकांचीही सोय झाली. असंच आम्ही आता स्प्रिंग ब्रेकमध्ये फिरायला आलो आहे जॉर्जियामध्ये आणि इथे आम्ही Airbnb बुक केलेलं आहे तीन दिवसांसाठी. चला बघूया Airbnb कसं असतं आतून. हे आहे दोन बेडचं घर. ही आहे लिव्हिंग रूम. बेसिक सगळ्या सोयी इथे आहेत. आम्ही भारतात असताना कधीच Airbnbमध्ये राहिलो नाही, कारण तिथे जेवणाचा असा काही प्रश्न यायचा नाही. बाहेर आपल्याला सहज आपलं आपण जे खातो ते सगळं मिळतं. इथे आल्यानंतर मात्र इकडच्या कल्चरनुसार <laughs> Road trip करायला शिकलो आणि त्यामुळे सहा सहा दिवस, सात सात दिवस बाहेर आपण राहतोय तर खाणार काय, कारण इथे जे मिळतं ते सगळं अमेरिकन फूड मिळतं, तर मग खाणार काय, म्हणून आम्ही किचनची घरं शोधायला लागलो आणि मग हा ऑप्शन आम्हाला खूप बेस्ट वाटला. हे आहे किचन, छान मोठं आहे आणि यामध्ये सर्व सुविधा आहेत ज्या आपल्या घरामध्ये असतात त्या सगळ्या सुविधा इथे तुम्हाला मिळतील. इथे बघा कॉफी मशीन, मिक्सर, बेसिक सर्व भांडी आहेत. त्यानंतर microwave, fridge, induction cooktop, dishwasher अशा बेसिक गोष्टी सगळ्या आहेत. मागे मी एक अपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या सुविधा असतात याचा व्हिडिओ केला होता, तुम्ही बघितला नसाल तर नक्की बघा, खाली त्याची लिंक देतीये. यामध्ये अमेरिकेमध्ये कोणकोणत्या सुविधा घरांमध्ये मिळतात या दाखवल्या आहेत. तर इथेही या सगळ्या बेसिक सुविधा आहेच आहेत, पण त्याचबरोबर अगदी कॉफी करायचं तर कॉफीसाठी लाई लागणारं साहित्यसुद्धा इथे आहे. डिशवॉशर आहेत, नुसतंच डिशवॉशर दिलं नाही आहे तर त्यासाठी जे पॉड लागतात ते सुद्धा इथे दिलेले आहेत. हा डायनिंग टेबल आहे. या सगळ्या गोष्टी अमेरिकन लोकांना अगदी डे टू डे लाईफमध्ये लागतात. आपल्यासारखं ते खाली बसून खाऊ शकत नाहीत, त्यांना डायनिंग टेबल लागतो, ते व्यवस्थित बसूनच खातात. हे डिशवॉशर आहे. डस्टबिनपासून सगळ्या गोष्टी इथे अप टू डेट ठेवलेल्या असतात. हे बॅकयार्डचा दरवाजा आहे. आत्ता अंधार बाहेर आहे, त्यामुळे उद्या सकाळी आपण हे बघूया बाहेरचं पार्ट. आता ही आहे लॉन्ड्री रूम. वॉशर आणि ड्रायर आहे, तर यासाठी लागणारं डिटर्जंटसुद्धा त्यांनी खाली ठेवलेलं आहे. या आहेत बेडरूम्स. बेडरूममध्ये सुद्धा ज्या बेसिक गोष्टी ज्या लागतातच आपल्याला, जो फॅन आहे, थोडे ड्रॉवर्स आहेत, corner tables, night lamp, T V, विंडोजला curtains, खाली जो गालीचा टाकलेला आहे तो, त्यानंतर मिरर, या सगळ्या बेसिक गोष्टी इथे असतात. हे दुसरं बेडरूम आहे, यामध्येही अशाच सगळ्या गोष्टी आहेत.
सेंट्रलाइज हीटिंग आणि कूलिंग सिस्टीम आहे. बाथरूममध्ये handwash, paper towel, toilet paper आणि टॉवेल्स, त्याचबरोबर हेअर ड्रायर आहे. तर या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. या सगळ्या बेसिक गोष्टी यांनी इथे ठेवलेल्या असतात. क्लोजेट, त्या व्हिडिओमध्ये घराचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये क्लोजेट म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तर क्लोजेटमध्ये इथे एक्स्ट्राचे बेडिंग आहेत, त्यानंतर टॉवेल्स आहेत, आयर्न आहे आणि आयर्निंगसाठी जो टेबल लागतो तोही इथे आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी गेम्स ठेवलेले आहेत, काही बोर्ड गेम्स आहेत इथे. आहे घराचा मागचा भाग, इथे बॅकयार्ड आहे. ही शेजारी सुद्धा अशीच घरं आहेत जी Airbnbसाठी रजिस्टर केलेली आहे. तिथेही एक टुरिस्ट फॅमिली आलेली आहे, अमेरिकन फॅमिली दिसतीये. यांची मुलं अशी बाहेर खेळतात आहेत. ही मोकळी जागा यासाठीच खूप महत्त्वाची असते की मुलांना स्वच्छंदीपणे खेळता येतं. हा आहे घराच्या साईडचा भाग आहे. इथेही एक दरवाजा आहे आणि हा आहे घराचा पुढचा भाग. इथे जी घरं बांधली जातात तर घराच्या मागे आणि पुढे अशी मोकळी जागा भरपूर असते. दोन्ही साईडनीही जागा असते, पण मागे आणि पुढे भरपूर जागा असते. पुढची जागा खूप कामात येत नाही, पण ती ठेवतातच इथे. मागची मात्र आपल्याला वापरता येते. आता हे Airbnbचं घर आपण जेव्हा बुक करतो तर कोणत्याही व्यक्तीबरोबर आपला डायरेक्ट संबंध येत नाही. हे सगळं ऑनलाईन होतं. तर मग घराच्या चाव्या कोण देतात तुम्हाला? तर इथे घराचं लॉकिंग सिस्टीम वेगळी असते. हां, ही डिजिटल लॉकिंग सिस्टीम आहे. ज्या दिवसांसाठी तुम्ही हे घर बुक केलेलं आहे तर तुमच्या चेक इन टाईमप्रमाणे तुम्हाला अर्धा तास आधी एक मेल येतो आणि यामध्ये सगळ्या डिटेल्स असतात. त्यामध्येच तुम्हाला घराचा कोड येतो, जो कोड तुम्ही वापरून तुमचं अनलॉक करू शकता घर. हा कोड फक्त तुमच्या बुकिंगसाठीचा असतो, जे प्रत्येक बुकिंगला हा कोड वेगवेगळा असतो. इथे डायरेक्ट कोणाशीही आपला संबंध येत नाही, सगळं ऑनलाईन असतं. आपलं जेव्हा चेकआउट होतं तेव्हा आपण घर लॉक करायचं आणि निघून जायचं आहे. या स्प्रिंग ब्रेकमध्ये आम्ही सहा दिवसाची ट्रिप करतोय आणि पहिले तीन दिवस आम्ही जॉर्जियामधल्या वॉर्म स्प्रिंगला थांबलो होतो. त्यानंतर पुढचे तीन दिवस आम्ही सॅव्हॅना जो कोस्टल एरिया आहे इथे थांबलो होतो. तर याही घराचा मी व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी. प्रत्येक घर वेगवेगळं असतं, त्याच्या फॅसिलिटीज पण थोड्या वेगळ्या असतात. तर हे जे घर आहे हे डाऊनटाऊनमध्ये आहे. डाऊनटाऊन म्हणजे पूर्वीचं जे गाव जिथून ती वसाहत सुरू झाली आणि मग वाढत वाढत त्याचा विस्तार झाला. तर ते जे मूळ गाव होतं तिथे डाऊनटाऊन असं म्हटलं जातं आणि तिथे हे घर आहे. गजबजीमध्ये राहण्यापेक्षा शांत ठिकाणी राहायला हे लोकं प्रेफर करतात. त्यामुळे डाऊनटाऊनमधली सगळी घरं बहुतेक Airbnbला दिलेली आहेत, रजिस्टर केली आहेत. आणि Airbnbमध्ये जे राहणारे टुरिस्ट येतात आणि टुरिस्ट लोकांना मात्र सगळ्या टुरिस्ट प्लेस ॲक्सेसेबल पाहिजेत म्हणून ते डाऊनटाऊनमध्ये राहायला प्रेफर करतात. म्हणून हे डाऊनटाऊनमधलं आम्ही घर घेतलं होतं. आता हे एकच घर आहे पण डाऊनटाऊनमध्ये आहे, मोक्याच्या ठिकाणी आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं आणि एका घराची चार घरं बनवली. आणि आता या खाली ज्या दोन रूम आहेत, हे दोन टू टू बेड टू बेडचे Airbnbचे घरं केली आहेत आणि वरती पण तशीच दोन आहेत. जसं मी म्हटलं तसं इथे डाऊनटाऊन आहे, त्यात अगदी लागून लागून घरं आहेत आणि भरपूर घरं दिसतात आहेत. हे जे मधलं दरवाजा आहे तो वरती जाण्यासाठी आहे आणि खालचे हे दोन अपार्टमेंट त्यांनी केलेले आहेत. आता लॉकिंग सिस्टीम सेम सगळीकडे अशीच असते की आपल्याला कोड येतो आणि त्या कोड आपण प्रेस करून हा दरवाजा उघडू शकतो. आता आतमध्ये घर बघूयात. तर घर हा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूममध्ये टी व्ही, डायनिंग टेबल आणि बारच्या पण काही जो गोष्टी आहेत. तर या घरामध्ये अजून एक गोष्ट आम्हाला अशी छान दिसली की काही जुन्या गोष्टी अँटिक करून ठेवलेल्या आहेत. हे किचन आहे. किचनमध्येही बऱ्याच सुविधा इथे ठेव केलेल्या आहेत त्यांनी. बॅकयार्डमध्ये लाईटिंग लावलेलं दिसतंय, कारण रात्र आहे आता, त्यामुळे बाहेरचं लाईटिंग दिसतंय. मोठा फ्रीज, डिशवॉशर, मिठाचं आणि तेलाचं सुद्धा ठेवलं इथे. थोडे स्नॅक्स आयटम ठेवलेले आहेत आणि जुन्या जुन्या गोष्टींना अँटिक करून असं ठेवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी दिसत आहेत. हा लिव्हिंग रूम. इथे लाईट आणि फॅन एकच असतं, एका स्विचला ते येतं. मी परत कधी हे दाखवेल. हे बेडरूम आहे. बेडरूममध्ये स्टडी कंपल्सरी देतात ते. टी व्ही असतो, स्टडी असते, साईड टेबल आणि नाईट लॅम्प या बेसिक गोष्टी, एक मिरर असतो.
हे दुसरं बेडरूम आहे. वॉशर आणि डायर ड्रायरसाठी यांची लॉन्ड्री रूम अशी वेगळी नव्हती, किचनमध्येच त्यांनी ती ठेवली होती. आणि हे जे आहे ते बाथरूम आहे. बाथरूममध्ये शॅम्पू, बॉडी वॉश आणि कंडिशनर या तिन्ही गोष्टी होत्या. सेंट्रलाइज कूलिंग सिस्टीम आणि हीटिंग सिस्टीम सगळ्या घरांमध्ये कंपल्सरी असते, कारण इथल्या वेदरनुसार हे खूप गरजेचं आहे. इथे सवानाचा मॅप त्यांनी लावलेला आहे. ते सवा सव्हॅना असं म्हणतात, म्हणजे त्याचं प्रोनाऊन्सिएशन असं सॅव्हॅना असं केलं जातं. तर त्याचा मॅप लावला होता, कारण हे टुरिस्ट प्लेस आहे, त्यामुळे त्यांच्या त्या भागाला ते प्रमोट करतात. बेसिक घर आपण बघितलं, याबरोबर दिलंय काय त्यांनी त्याच्यामध्ये, तर इथेही बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. हे कॉफीचे मग तिथे लावलेत, ही भांडी आहेत वरती, इथे प्लेट्स, बॉल्स, छोट्या प्लेट्स, मीठ, तेल आणि मिरी. ते मीठ आणि तेल हे क्रशरमध्ये आहेत. डिश वॉशरसाठीचे पॉट्स त्यांनी इथे दिलेले आहेत. त्याबरोबर अगदी घासणी, लिक्विड सोप या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. बिन डस्टबिनच्या बॅगही इथे ठेवलेल्या असतात. एक्स्ट्राचे टॉवेल्स पण ठेवलेले असतात. इथे काही नाही आहे. फ्रीज ही मोठा आहे आणि यांच्याकडे फ्रोझन खूप खाल्लं जातं. म्हणजे मुळात यांचं कल्चर तसंच आहे की ते फ्रोझन खूप खातात, तर त्यामुळे फ्रीज खूप मोठे मोठे इथे असतात. काही स्नॅक्स आयटम ठेवलेले आहेत त्यांनी आणि कॉफ टी आणि कॉफीची सोय केलेली आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर फ्लेवर असतात हं, पण यांची कॉफी आपल्याला पिवतच नाही असंही एक आहे. कॉफी मशीन असतं.
हे आहेत ते वॉशिंग मशीनसाठी लागणारे पॉड्स आहेत. हे मशीनमध्ये टाकावे लागतात. एक ड्रायर असतो, एक वॉशिंग मशीन असतं. आणि जे काही प्रॉडक्ट्स इथे वापरले जातात, अगदी हे किचन टॉवेलसारखे जे काही जे काही प्रॉडक्ट इथे वापरले जातात हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे असतात. आता हे मागचं बॅकयार्ड बघूयात. जसं मी म्हटलं, हे चार अपार्टमेंट्स त्यांनी केलेले आहेत. वरती दोन आहेत आणि खाली दोन आहेत. तर या चारींना मिळून हे बॅकयार्ड असणार आहे. तर मधला जो जिना आहे त्याच्याने वरती जाता येत आहे. आणि हा गेम आहे जो मुलांसाठी ठेवलेला आहे. इथे छान फायरप्लेस केलेला आहे आणि त्याच्यासाठी लागणारी लाकडंसुद्धा त्यांनी तिथे ठेवलेली आहेत. खूप गार्डनिंगचं काम केलेलं नसतं अशा Airbnbमध्ये, कारण ते मेंटेन करावं लागतं. ही लाकडं बघा तिथे ठेवलेली आहेत जळणासाठीची. आणि मागे जो दरवाजा आहे त्याच्या मागे पार्किंग आहे. इथे बाहेर हे जे आहे हे आउटडोअर ग्रिल मशीन आहे. इथे आउटडोअर कुकिंग करायचं खूप कल्चर आहे. गार्डनमध्ये, बॅकयार्डमध्ये लोकं कुक करतात आणि इस्पेशली हे काम जे ग्रिलिंगचं काम असतं हे मेन्स करतात, लेडीज नाही करत. असं छानसं बॅकयार्ड आहे. माझी मुलगी भरपूर खेळली इथे. यालाही इकडनं लॉक आहे. इथे काही जुन्या गोष्टींना अँटिक करून ठेवले, जसं हे सिंगरचं मशीन आहे, पायानी चालवायचं जुनं अगदी, तर त्याला असं एक छानसं रूप दिलेलं आहे. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी इथे होत्या की ज्या मी त्याचे व्हिडिओ नाही केले, तर त्याला त्यांनी असं अँटिक रूप दिलेलं आहे. तर अशी असतात Airbnbची घरं. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आम्हाला तर ही घरं खूप आवडतात. छान पाच सहा दिवस जरी बाहेर गेलो तर छान घरचं खायला मिळतं. मुलं लहान आहेत त्यामुळे आपलं फूड मुळात वेगळं आहे. आपण अमेरिकन स्टाईलनी दररोज ब्रेड नाही खाऊ शकत. तर आपलं आपलं छान बनवून, आपल्या स्टाईलनी बनवून आपल्याला ते छान व्यवस्थित खायला मिळतो आणि छान आरामशीर घरच्यासारखं छान वातावरण असतं. त्यामुळे हलकं वाटतं, छान वाटतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात. Thank you, thank you very much.